श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर सर्वात प्रथम तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या अगदी मनपूर्वक खूप खूप शुभेच्छा. आपल्या हिंदू धर्मात एकादशी व्रताला सर्वश्रेष्ठ मानले जाते. प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळा एकादशी येते. त्यातील एक एकादशी शुक्ल पक्षामध्ये असते तर दुसरी एकादशी कृष्ण पक्षात असते. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षातील एकादशीला देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशी असे म्हटले जाते. वर्षातील 24 एकादशीपैकी देवशयनी म्हणजेच आषाढी एकादशी आणि देव उठणी म्हणजेच कार्तिकी एकादशी या 2 एकादशी खूप महत्त्वाच्या मानल्या जातात. यावर्षी बुधवार दिनांक 17 जुलै 2024 रोजी आषाढी एकादशीचे व्रत असणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आषाढी एकादशीच्या दिवशी असे काही पदार्थ आहेत ज्याचं तुम्ही चुकूनही सेवन करायचं नाही, नाहीतर तुम्हाला या व्रताचं, या उपवासाचं फळ मिळणार नाही. किंवा मग अशी कोणती कामे आहेत की जी तुम्हाला या दिवशी चुकूनही करायची नाहीत. तर तुम्ही उपवास केला असेल किंवा नसेल तरीसुद्धा तुम्हाला या चुका टाळायच्या आहेत, चुकूनही हे पदार्थ खायचे नाहीत. तर ते कोणते पदार्थ आहेत किंवा कोणत्या चुका आहेत ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. लगेचच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपल्या हिंदू धर्मात आषाढी एकादशीला एक विशेष महत्त्व आहे. ही एकादशी तिथी भगवान विष्णूला समर्पित आहे. म्हणूनच एकादशी तिथीला भगवान विष्णूंची मनोभावे पूजा करतात. या व्रताचे पालन केल्याने सर्व पापे नष्ट होतात व मोक्ष प्राप्त होतो. शास्त्रात एकादशी व्रत पाळण्याचे विशेष नियम सांगितले आहेत. असे म्हणतात की जर या नियमांचे योग्य पालन केले नाही तर उपवासाचे फळ मिळत नाही. शास्त्रानुसार या दिवशी उपवास केल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असे देखील मानले जाते. एकादशीच्या दिवशी विशिष्ट पदार्थाचे सेवन केले जाते. मात्र शास्त्रात या दिवशी काही पदार्थाचे सेवन हे वर्ज्य करण्यास सांगितले आहे. मग या एकादशी दिवशी तुमचा उपवास असो किंवा नसो, मात्र असे काही पदार्थ आहेत जे की तुम्ही या दिवशी नाही खाल्ले पाहिजेत. म्हणजे तुम्ही या दिवशी उपवास धरा किंवा उपवास धरू नका, पण या दिवशी असे काही पदार्थ आहेत ते तुम्ही या दिवशी चुकूनही खाऊ नका. तर ते कोणते पदार्थ आहेत हे आपण यापुढे जाणून घेऊया. तर त्यामधील सर्वात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ म्हणजे जो आषाढी एकादशीच्या दिवशी किंवा दुसऱ्या कोणत्याही एकादशीच्या दिवशी तुम्ही चुकूनही खायचा नाही, तो म्हणजे तांदूळ किंवा भात. जरी तुम्ही एकादशीचा उपवास करत नसाल तरी या एकादशीच्या दिवशी तांदूळ खाऊ नये. तांदळापासून तयार केलेले कोणतेही पदार्थ या दिवशी खाणे टाळावे.
या दिवशी तांदूळ खाल्ल्याने अनेक समस्यांना सामोरे जाऊ लागू शकते. कारण पौराणिक कथेनुसार महर्षी मेधा यांनी मा भगवतीचा कोप टाळण्यासाठी स्वतःच्या शरीराचा त्याग केला होता. त्यानंतर त्यांच्या शरीराचे अवयव पृथ्वीत मिसळले गेले. असे मानले जाते की ते अवयव पृथ्वीमध्ये मिसळल्यामुळे तांदूळ वनस्पतीची उत्पत्ती पृथ्वीपासून झाली. त्यामुळेच तांदूळ हे धान्य नसून सजीव मानला जातो. महर्षी मेधा यांनी एकादशीच्या दिवशी देहत्याग केला. याच कारणामुळे एकादशीच्या दिवशी भात खाणे किंवा तांदूळ खाणे निषिद्ध मानले जाते. एकादशीच्या दिवशी भात न खाण्यामागे शास्त्रीय कारणही आहे. असे मानले जाते की तांदळात पाण्याचे प्रमाण अधिक असते. चंद्राचा पाण्यावर अधिक प्रभाव असतो आणि चंद्र हा मनाचा अधिपती ग्रह आहे. भात खाल्ल्याने शरीरातील पाण्याचे प्रमाण वाढते, त्यामुळे मन विचलित आणि अस्वस्थ होते. मन चंचल राहिल्याने उपवासाचे नियम पाळण्यात अडथळा येतो. यामुळेच एकादशीच्या दिवशी भातापासून बनवलेले पदार्थ खाणे टाळावे. त्याचबरोबर तांदळाप्रमाणे या दिवशी बार्लीचे सेवनही करू नये. दुसरं म्हणजे तामसिक पदार्थ खाऊ नये. म्हणजेच देवशयनी एकादशीला पूर्ण रूपाने सात्विक आचार आणि विचार असावेत. या दिवशी तामसिक पदार्थांचे सेवन चुकूनही करू नये, जसे की मांस, कांदा, लसूण यांचे सेवन या दिवशी करू नये आणि कोणत्याही प्रकारची नशा करू नये. तसेच तंबाखू, सिगारेट ओढू नये. या दिवशी पानाचा विडा देखील खाऊ नये. या पदार्थांचे सेवन केल्यामुळे मनामध्ये वाईट विचार येऊ शकतात. एकादशीच्या दिवशी लसूण, कांदा, मांस, मासे, अंडी इत्यादी गोष्टी चुकूनही खाऊ नयेत. तसेच व्रत करणाऱ्यानेच नाही तर घरातील सर्व सदस्यांनी देखील खोटे बोलणे आणि चुकीची कामं करणे या दिवशी टाळले पाहिजे. उपवासाच्या वेळी मनामध्ये राग, मत्सर, ईर्ष्या अशा भावना असू नयेत. तसेच या दिवशी व्यसनांना आणि वादविवादांनाही टाळावे. म्हणजेच या एकादशीच्या दिवशी तुम्ही पदार्थ खाण्याबरोबरच आपले आचरण देखील चांगलं असलं पाहिजे. आपल्या मनामध्ये कोणतेही वाईट विचार ठेवायचे नाहीत. या दिवशी घरामध्ये वादविवाद होत असतील तर ते आपण टाळले पाहिजेत. या दिवशी बेसन म्हणजेच पिठलंसुद्धा खाऊ नये किंवा करूसुद्धा नये. आषाढी एकादशीला कोणाप्रती आपल्या मनामध्ये वाईट विचार आणू नयेत आणि कोणाबद्दल वाईट देखील बोलू नये. जर आपल्या मनात एखाद्याच्या प्रती द्वेष, ईर्ष्या, लोभ असल्यास या दिवशी या विकारापासून दूर राहावे आणि देवाच्या भक्तीमध्ये आपले मन रमवावे, तेव्हा पूजा सार्थक होते.
तसेच देवशयनी एकादशीला पूर्णपणे ब्रह्मचर्याचे पालन करावे. केवळ शरीर नाही तर मनाने देखील या दिवशी असे विचार देखील मनामध्ये येणे योग्य नाही. या दिवशी मनावर पूर्णपणे ताबा असावा आणि हा दिवस केवळ देवाच्या मंत्रांनी जप करत घालवावा. रात्री देखील जमिनीवर चटई घालून झोपावे, गादी वापरू नये. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे असे काही पदार्थ आहेत की जे तुम्ही या दिवशी खाणे अवश्य टाळले पाहिजे. त्याचबरोबर अशी काही कामे आहेत ती सुद्धा तुम्ही या दिवशी करणं जरूर टाळायचं आहे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या या उपवासाचं, एकादशीच्या व्रताचं संपूर्ण फळ मिळेल आणि पांडुरंगाचा आशीर्वादही तुम्हाला मिळेल. तर आशा करते की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दिलेली माहिती आवडली असेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, तुमच्या फ्रेंड फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा. अजूनही काही तुमचे प्रश्न असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल किंवा तुम्ही माझे व्हिडिओ पहिल्यांदाच पाहत असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.